Update India TV, हर खबर सच्चाई.
भद्रावतीचे कुलदैवत भद्रशेष महाराज नाग मंदिरात भजन मंडळांचा सन्मान सोहळा संपन्न. भद्रावती ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परंपरेने समृद्ध असलेल्या भद्रावती नगरीतील भद्रशेष महाराज नाग मंदिरात भजन मंडळ सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. याप्रसंगी ह भ प सुवर्णाताई प्रकाश पिंपळकर, कीर्तनकार, प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी प्रेरणादायी कीर्तनातून भक्ती, भजन प्रभाव, समाजसेवा आणि संस्कार यांचे महत्त्व सांगत उपस्थितांना प्रबोधनपर संदेश दिला. ह भ प केशवराव ताजने महाराज यांनी प्रस्तावना दिली, तर पामपट्टीवार ताई यांनी सुमधुर वाणीतून भक्तांना मार्गदर्शन केले. मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रम अधिक भावपूर्ण झाला. टाळ, मृदंग, अभंग आणि नामस्मरणाच्या गजराने वातावरण पवित्र झाले. कार्यक्रमाचे आयोजन डॉक्टर रमेश जानबाजी मिलमिले, अध्यक्ष योगेश अन्नाजी पांडे, उपाध्यक्ष निळकंठ केशवराव एकरे, सचिव मधुकर सांबाशिव सहारे, कोषाध्यक्ष राजेश विलासराव पांडे, सहसचिव प्रकाश श्रीहरी पामपट्टीवार, विश्वस्त व मंदिर सेवाधिकारी, तसेच ह भ प मेश्राम महाराज, डाखरे महाराज, नवघरे महाराज, सरोदे महाराज, प्रकाश पिंपळकर आणि आयोजक मंडळ यांनी केले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि भक्तिमय वातावरणात पार पडला. भद्रशेष महाराज मंदिरातील हा सन्मान सोहळा भद्रावतीच्या सांस्कृतिक आणि भक्ती परंपरेचा अवर्णनीय व सुंदर सोहळा ठरला असून आयोजक मंडळींच्या प्रयत्नांचे सर्वत्र कौतुक होत आहे. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी, तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमार.